खोडव्याचा ऊस सुद्धा आज चाळीस पंचेचाळीस पेरा आलेला आहे. पेरं मोजूया आपण. हा माणूस खरं बोलतोय का बघूया. चला पेरं माऊली मो- मोजायला लागा. सर इकडून कॅमेरा घ्या, इथनं मोजा. हा मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस
आणि वाड्यात काय सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस खाली तीस.
वाड्यातला शेवटचा पेर सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस. आता काय हसूया काय काय करूया मित्रांनो. खोडव्याला अठ्ठेचाळीस पेरं आलेले आहेत. रसायन न घालता आज कष्टकरी जनता आपल्या बरोबर आहे, आपले शेतकरी मित्र बरोबर आहेत. ऊस समोर आहे, वेल झालाय वेल.